स्तोत्र क्रमांक एकशे छत्तीस परमेश्वराच्या अखंड प्रेमाबद्दल उपकार स्तुती परमेश्वराचे उपकार स्मरण करा कारण तो चांगला आहे कारण त्याची दया सनातन आहे देवाचे उपकार स्मरण करा कारण त्याची दया सनातन आहे प्रभूंच्या प्रभूचे उपकार स्मरण करा कारण त्याची दया सनातन आहे जो एकटाच मोठे अद्भुत कृत्य करतो त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने आतुर्याने आकाश केले त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने पृथ्वीजलावर विस्तारली त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने मोठमोठ्या ज्योती निर्माण केल्या त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने दिवसावर प्रभुत्व चालवण्यासाठी सूर्य निर्माण केला त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने रात्रीवर प्रभुत्व चालवण्यासाठी चंद्र व तारे निर्माण केले त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने मिसर देशातील प्रथम जन्मलेले मारून टाकले त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने मिसरी लोकातून इस्रायल लोकांना बाहेर आणले त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने प्रतापी हाताने व बुद्ध व पुढे केलेल्या बाहूने त्यांना बाहेर आणले त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने तांबडा समुद्र दुबागला त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने इस्रायला त्यामधून बाहेर नेले त्याची कारण त्याची दया सनातन आहे ज्याने फारोला व त्याच्या सैन्याला तांबड्या समुद्रात गडप केले त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने आपल्या लोकांना रानातून नेले त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने मोठमोठे राजे मारून टाकले त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने प्रतापी राजे ठार केले त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने आमोऱ्याचा राजा सिहोन याला ठार मारले त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने भाषाणाचा राजा ओघ याला ठार मारले त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने त्यांचा देशवतन करून दिला त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने आपला सेवक इज्रायल याला तो वतन करून दिला त्याचे कारण त्याची दया सनातन आहे ज्याने आमच्या दैन्य असत्यात आमची आठवण केली त्याची कारण त्याची दया सनातन आहे ज्याने आम्हाला आमच्या शत्रूपासून सोडवले त्याचे कारण त्याची दया सनातन आहे जो सर्व प्राण्यांना अन्न देतो त्याचे कारण त्याची दया सनातन आहे स्वर्गातील देवाचे उपकार स्मरण करा कारण त्याची दया सनातन आहे आमीन